कांद्यावर 40% निर्यात शुल्क लावून केंद्र सरकारनं कांदा उत्पादकांना आत्महत्येच्या दारात नेऊन उभं केलेलं आहे. वास्तविक पाहता कांदा ही काही जीवनावश्यक वस्तू नाहीये. कांदा खाल्ला नाही म्हणून एखादा माणूस पाय खुरू खुरू मेला असं उदाहरण जगाच्या पाठीवर आपल्याला सापडणार नाही. त्यामुळं कांदा खाल्लाच पाहिजे असं काही गरजेचं नाहीये. ज्यांना परवडतो त्यांनी कांदा खावा, ज्यांना परवडत नाही त्यांनी खाऊ नये. 16 ते 21 रुपये दर आता कांद्याला होता, पण अचानक 40% निर्यात शुल्क लादल्यामुळं आता कांद्याचे दर प्रचंड घसरणार आहेत आणि त्यामुळं कांदा उत्पादकांची वाट लागणार आहे. टोमॅटोचे दर वाढले तर ते नियंत्रणात आणण्यासाठी केंद्र सरकारनं हालचाली केल्या. एका बाजूला सोयाबीन कापसाचे दर सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये सरकारने पाडलेले आहेत. आज 50% वर सोयाबीन कापूस शेतकऱ्यांच्या घरामध्ये आहे. म्हणजे शहरी ग्राहक टिकवण्यासाठी, शहरी मतदार टिकवण्यासाठी त्या लोकांना स्वस्तात हे सगळं कांदा आणि टोमॅटो मिळाले पाहिजे, ही भावना केंद्र सरकारची आहे. म्हणजे शेतकरी मेला तरी चालेल, परंतु आमचा ग्राहक टिकला पाहिजे, आमचा मतदार टिकला पाहिजे, ही भावना केंद्र सरकारच्या मनामध्ये आहे. त्यामुळे केंद्र सरकारच्या या निर्णयाचा मी तीव्र शब्दामध्ये निषेध करतो. 40% निर्यात शुल्काचा निर्णय केंद्र सरकारनं तातडीनं मागं घ्यावा. कांदा उत्पादकांमध्ये प्रचंड असंतोष आहे, संतापाची लाट आहे. जर का सरकारने 40% निर्यात शुल्काचा निर्णय मागे घेतला नाही तर आम्ही सगळे शेतकरी कांदा घेऊन दिल्लीला जाऊ आणि वाणिज्य मंत्र्याच्या घरामध्ये कांदा फेकल्याशिवाय आम्ही राहणार नाही. हे आमचं पुढचं आंदोलन असणार आहे.